मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा रणजित आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि रणजितच्या टेबलवर एक खूप मोठी डॉल असते. तर रणजित आता त्या डॉलला तेजस म्हणून खूप काही बडबड करत असतो. रणजित बोलतो की अरे तेजस प्रभू, आता तुझं घर जाणार आहे आणि तुझी आता काय अवस्था होणार आहे, असं हा खूप खुश होऊन रणजित या डॉलशी बोलत असताना इकडे तेवढ्यात आता गायत्रीचा कॉल रणजितला येतो. आता रणजित खूप खुश होऊन या गायत्रीला गुड मॉर्निंग असं बोलतो. आता इकडे ही गायत्री वाकडं तोंड करत या रणजितला बोलते की कसली गुड मॉर्निंग आणि कसलं गुड, आज तर सकाळी उठल्या उठल्या खूप बॅड चेहरे बघायला मिळालेत ना, असं गायत्री ह्या रणजितला फोनवर बोलते. आज तुमच्या स्टाफला ड्युटीवर यायला उशीर होईल, त्यामुळे मी तुम्हाला हा कॉल केला एवढंच सांगायला, बाकी काही नाही. तर रणजित लगेच बोलतो की का, काय झालं, मानसीला काही झालं का, असं रणजित आता या मानसीची खूप काळजी असल्यासारखं ह्या आपल्या गायत्रीला विचारतो. तर गायत्री बोलते की अहो बास, एवढी कुठे काळजी करताय, एवढी नका काळजी करू, तिच्या मनामध्ये तुमच्याविषयी थोडंसुद्धा प्रेम नाही आहे, थोडीसुद्धा जागा नाही आहे, ती जेवढं प्रेम आहे तेवढं तेजसवरच करते, असं ही गायत्री आता ह्या रणजितला भडकून देण्याचं काम करत असते. इकडे ही गायत्री बोलते की तिला फक्त तेजसला वेळ द्यायचा आहे, तुम्हाला नाही. एक काम करते, मी तुम्हाला काय मोबाईलमधून फोटो सेंड करते, तेवढे बघा फक्त तुम्ही, असं सुद्धा गायत्री जेव्हा ह्या रणजितला बोलते त्यावेळेस तर रणजित थोडासा टेन्शनमध्येच येतो. गायत्री ह्या आपल्या तेजस आणि मानसीचे जिन्यावरती एकमेकांच्या जवळ झोपलेले असलेले फोटो या रणजितला मोबाईलमधून सेंड करते. तर आता रणजित तो फोटो बघतो, तर रणजित खूप टेन्शनमध्ये येतो, कारण रणजितचा खूप जळफळाट होतो. रणजितला तेजस व मानसी एकत्र आलेले सहन होत नसतात. नंतर आता इकडे रणजित लगेच आपल्या टेबलजवळ येतो आणि जी डॉल आहे ती डॉल आपल्या हातात घेतो आणि बोलतो की काय रे तेजस, तुला काही सतत मानसीच्या जवळ घुटमळावं लागतं का, तू लांब राहायचं तिच्यापासून, समजलंच का, असं म्हणत आता हा रणजित या डॉलला खूप काही धमकवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आता मानसी आपल्या हातामध्ये घरातून खूप काही एका गमिल्यामध्ये भांडी धुण्यासाठी घेऊन येत असते. तेजस या मानसीजवळ जातो आणि मानसीच्या हातातील सर्व काही भांडी इकडे घेऊन येतो आणि मानसीला बोलतो की हा पाट घ्या तुम्हाला बसायला. तर इकडे मानसी बोलते की अहो राहू द्या ना, मी घासते सर्व भांडी. इकडे मानसी सर्व काही ती भांडी घासत असते. आता इकडे हा तेजस समोरच बसलेला असतो. तर आता इकडे मानसी बोलते की अहो राष्ट्रहित खूप भांडी आहे ती घासायला, मला काही सुचतच नाही हो की ऑफिसला कसं जावं ते. नंतर इकडे आता मानसी बोलते की मला ना तुम्ही जे काही बोलता ते मला आता काही सुचतच नाही हो, त्यामुळे तुम्ही नंतर माझ्याशी बोला, मला घासू द्या एवढी भांडी, असं पण ही आपली मानसी या तेजसला बोलते. तर इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसी जेव्हा भांडी घासत असते त्यावेळेस आता तो फोन घेऊन येते आणि बोलते की वहिनी तुझा फोन खूप वेळचा वाजतोय ग. आता तो फोन या रणजितचा असतो. आता इकडे तो फोन मानसी बघते तर मानसी खूप टेन्शनमध्ये येते. मानसी आपल्या मनाशी बोलते की आता काय सांगू आणि हा रणजितसुद्धा कशाला सारखा सारखा कॉल करतोय मला, असं पण इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते.
मानसी तो फोन आपल्या हातात घेते आणि बघत असते. तेवढ्यामध्ये तेजस तेथून उठतो. तेजस बोलतो की चला आता मी माझं पटकन आटपून घेतो, ऑफिसला जायला उशीर होईल, असं म्हणत तेजस आतमध्ये निघून जातो. तर इकडे आभासुद्धा तेथून जाते. तर आता मानसी तो मोबाईल हातामध्ये घेऊन बघत असते. त्यानंतर आता आभा ही आतमध्ये येते.
तुमचं लग्न झालं होतं तेव्हा काय काय म्हणाला होता तो?
आभा ही लगेच या आपल्या भावाला बोलते की दादा, मला तुला एक म्हणायचं आहे, तो रणजित कशाला आपल्या वहिनींना कॉल करतोय रे? तर तेजस बोलतो की अगं ते मित्र आहेत, जाऊ दे ना, करू दे ना, कॉल केल्याने काय होतंय, असं पण आता तेजस हे आपल्या आबाला सांगतोय. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की जा, मला आंघोळ करायची आहे, माझ्यासाठी गरम पाणी करायला ठेव. आता आबा बोलते की काय रे, मी काय तुझी नोकर आहे की काय? तर आता इकडे हा तेजस बोलतो की अगं तुझं जेव्हा लग्न होणार आहे ना तेव्हा नवऱ्याच्या हाताखाली तुला ही सर्व कामे करावी लागणार आहे, मग काय तू नोकर होणार आहेस का? जा पटकन कामे करून घे, असे म्हणत तेजस आबाला पाणी गरम करण्यासाठी काढून देतो. तेवढ्यामध्ये आता तेजस समोर ती मानसी तो मोबाईल इकडे साईडला ठेवते. तर तेजस आतमध्ये गेलेला असतो. आता मानसी पुन्हा भांडी घासू लागते. तेवढ्यात पुन्हा रणजितचा कॉल येतो. आता तर मानसी पुन्हा त्या मोबाईलकडेच बघत राहते. आता मानसी लगेच आपल्या हाताने तो फोन कट करते. तिकडे असं बघायला मिळतं की रणजित आपल्या मनाशी बोलतो की ही फोन कट का करते, नेमकं कारण काय आहे, असे पण आता रणजित आपल्या मनाशी बोलतो. रणजित आता इथे आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असताना रणजितला गायत्री बोललेला सर्व काही शब्द आठवत असतात आणि रणजित खूप टेन्शनमध्ये येतो, कारण तेजस व ही मानसी दोघांचे जवळीचे जे फोटो असतात ते ह्या गायत्रीने या रणजितला सेंड केल्यामुळे रणजित खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तेवढ्यामध्ये मॅनेजर तिथे येतात. मॅनेजर ह्या आपल्या रणजितला सांगतात की मीटिंगची वेळ झालेली आहे, परंतु मानसी सनस काही अजून आलेल्या नाही ते. आता रणजित त्याला सांगतो की मीटिंग सुरू करा. इकडे मॅनेजर बोलतो की ठीक आहे, करतो सुरू. तर मॅनेजर तिथून निघून जातो. इकडे रणजित आता आपल्या मनाशी बोलतो की आता माझी कॅपॅसिटी संपली आहे, आता मी पाऊल उचलणार आहे, असे पण हा रणजित आपल्या मनाशी बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस घरामध्ये मानसीची डब्बे भरून तिच्या बॅगमध्ये घालत असतो, पर्समध्ये घालत असतो. तेवढ्यात तिथे सुनंदा जाते. सुनंदा बोलते की काय तेजस, तुमचा संसार अगदी मस्त चाललाय बरं का, कधी काल मानसी डब्बा भरते, कधी आज तू भरतो आणि असा संसारच चाललेला मस्त वाटतो बरं का, असं पण आता इकडे सुनंदा या तेजसला बोलते. तेजस बोलतो की अगं आई, मी तरी काय केलं, मी फक्त डब्बाच भरला. तर आता इकडे ही सुनंदा बोलते की अरे छोट छोट्याच गोष्टींमध्ये असा संसार असतो, असे म्हणत ही सुनंदा या तेजसच्या चेहऱ्यावरून हात फिरवत आतमध्ये जाते. तेवढ्यामध्ये आता मानसी सर्व काही भांडी घासून इकडे घरामध्ये घेऊन येत असते. आता ह्या मानसीच्या पायाला जो काही उंबरठा असतो तो ह्या जोडवीला लागतो आणि ती सर्व काही हातातली भांडी खाली पडतात आणि ही मानसी खूप मोठ्याने आई ग असं ओरडते. तेजस लगेच पटकन मानसीजवळ घाई घाई जातो आणि बोलतो की अहो बसा इथे, आणि लगेच एक खुर्ची घेऊन येतो. तर आता तेजस बोलतो की काय झालं? तर मानसी बोलते की अहो माझ्या पायाचं जे जोडं आहे ते उंबरठ्याला अडकलं आणि मला ठेस लागली. त्यानंतर आता तेजस या मानसीचा हात धरून तिला खुर्चीवरती बसवतो. नंतर आता इकडे सुनंदा तिथे येते. सुनंदा बोलते की काय झालं? तर मानसी बोलते की काय नाही मावशी, पायाला थोडीशी ठेस लागली आहे, हे खूप आऊबाऊ करतात. तर तेवढ्यामध्ये हा तेजस बोलतो की ठेस नाही लागली तर पायाचा ठेसा झालाय बघा खाली, किती रक्त येतंय त्यातून, असं पण आता तेजस या मानसीला बोलतो. तेवढ्यात सुनंदा बोलते की मी पटकन जाऊन हळद घेऊन येते, असे म्हणत इकडे ही सुनंदा किचनमध्ये जाते. तर तेजस आता ह्या आपल्या मानसीला बोलतो की तुम्हाला खूप वेळा सांगितलं की त्या गायत्री वहिनीचं काय ऐकू नका, त्या खूप काम देतील आणि बसा करत मग. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस बोलतो की मानसी तुम्ही एक काम करा बरं, तुमच्या पायातली जी काही जोडवी आहे ना ती काढून ठेवा, कारण त्यामुळे तुम्हाला चालायला त्रास होतो. तर मानसी बोलते की नाही काढणार तेजस मी ती जोडवी, कारण म्हणजे एका बाईच्या सौभाग्याचा तो एक दागिना आहे, अलंकार आहे, तो असा काढून कसा ठेवून जमेल, असे पण आता ही मानसी या तेजसला सांगत असते. तर सुनंदा तेजस व मानसीकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर तेजस बोलतो की अहो तुम्ही कसलं काय घेऊन बसल्या, तुमच्या पायातून खूप रक्त येतंय आणि जोडवी त्या जखमेवर घासून घासून आणखीन ती चिघळणार आणि कुठून बरी होणार आणि काय बसल्या तुम्ही या अलंकाराला आणि दागिन्याला घेऊन, असं पण आता तेजस या मानसीला बोलतो आणि ती पायातलं जोडवं काढू लागतो आणि खरोखर ह्या मानसीच्या पायाला चांगलंच रक्त आलेलं असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता पुन्हा हा तेजस ती जोडवी काढू लागतो. तर मानसी बोलते की नाही, हा एक सुवासिनीचा दागिना आहे, काढू नका तुम्ही तेजस. तर आता तेजस बोलतो की ठीक आहे, नाही काढत. त्यानंतर आता तेजस हळूच ते जोडवं बोटामध्ये पुन्हा घालतो. तर सुनंदा बोलते की हो तेजस बाजूला, मी पटकन त्यावर हळद लावते. तर तेजस बोलतो की नाही, द्या इकडे आई हळद मी लावतो. आता तेजस ती हळदीची वाटी घेऊन या मानसीच्या त्या बोटावर हळद लावत असतो. तर सुनंदा खूप खुश होऊन या तेजसकडे बघत राहते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हळूच तेजस या मानसीच्या त्या बोटावरती हळद लावत असतो. तर मानसी खूप प्रेमाने तेजसकडे बघत राहते आणि बोलते की खरोखर नातं जर चांगलं असेल ना तर ही जखम जी असते ना ती सुद्धा अगदी कमी कमीशी बरी झाल्यासारखी वाटते, कारण नात्यामधील जो काही प्रेमाव असतो ना तो खरंच प्रेम ओलावा माणसासमोर दिसत असतो, असे पण मानसी आता आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता तेजस हळूच त्या जखमेवरती हळूच प्रेमाने फुंकर मारतो. आता इकडे ही मानसी बोलते की अहो ती एक हळद आहे, तुम्ही असं प्रेमाने फुंकर मारता परंतु ती हळद पूर्णपणे चेहऱ्यावरती उडेल, असे पण आता मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता तेजस हळूच त्या आपल्या मानसीच्या जखमेवरती ती हळद लावतो आणि बोलतो की मी जर मुलगी असतो ना तर कुठे कान टोचा, नाक टोचा, ह्यो दागिना घाला, तो दागिना घाला, मी काहीच घातलं नसतं, असं पण तेजस आता ह्या मानसीला ती हळद लावत असताना ह्या मानसीसमोर आणि सुनंदासमोर बोलत असतो. त्यानंतर आता इकडे तेजस आता ह्या मानसीला बोलतो की आता बरं वाटतं ना, असे म्हणत तेजस आता तिथून उठतो. तर मानसी हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की मानसी ही ऑफिसला जाण्यासाठी रूममध्ये आटोपण्यासाठी जाते. इकडे आता सुनंदा ती जी काही भांडी पडलेली असतात ती उचलण्यासाठी लागते. तेजस बोलतो की अगं आई राहू दे ना, आता त्यांनी भांडी उचलताना चांगले ठेसा लागून घेतल्या, त्यांना हळद लावली, आता तू जर भांडी उचलायला गेली, तुला जर ठेस लागली तर तुला हळद लावू का, दिवसभर मी इथे हळदच खेळत बसू का, असं पण तेजस आता या आपल्या आईला बोलतो आणि हसत असतो. नंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ऑफिसमध्ये रणजित बसलेला असतो. तर मॅनेजर ह्या रणजितला एक जी फाईल दिलेली असते ती पुन्हा अप्रूव्ह करण्यासाठी सांगतात. तर आता रणजित लगेच खूप टेन्शनमध्ये असतो. रणजित ह्या आपल्या मॅनेजरला बोलतो की रिजेक्ट करा ती फाईल. आता तर इकडे मॅनेजर खूप टेन्शनमध्ये येतात.
तर आता मीटिंगमध्ये हे मॅनेजर बोलतात की अहो, हे जे काही आपल्याला प्रोजेक्ट टाकायचं होतं ते आपल्या कंपनीसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही रिजेक्ट करताय. त्यावेळेस आता इकडे हा रणजित बोलतो की हो, मी रिजेक्टच करतोय. सर्व स्टाफ आता ह्या रणजितकडेच बघत राहतात. तर आता ते मॅनेजर बोलतो की अहो, हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे, तुम्हाला आवडलेला पण आहे, मग तुम्ही असं अचानक का प्रोजेक्ट कॅन्सल करताय? असे मॅनेजर जेव्हा रणजितला बोलतात तेव्हा रणजित खूप भडकतो आणि खूप मोठ्याने ओरडतो की एकदा रिजेक्ट शब्द ऐकला नाही का, चार चार वेळेस कशाला मला रिजेक्ट रिजेक्ट म्हणायला लावता, असं पण रणजित आता सर्वांसमोर बोलत असतो आणि लगेच घड्याळामध्ये बघतो आणि बोलतो की अजूनसुद्धा मानसी ऑफिसला आली नाही, असं रणजित आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की तेजस हे आपल्या सुनंदाला सांगत असतो की आई, तुला माहीत आहे ना माझा भूतकाळ काय आहे तो, कारण माझा भूतकाळ जर तुला माहीत आहे तर मग मला सांग मी मानसीच्या लायक आहे की नाही. तर आता इकडे सुनंदासुद्धा सर्व काही तेजसचं बोलणं ऐकत असते. त्याच वेळेस आता इकडे ही मानसीसुद्धा सर्व काही तेजसचं बोलणं ऐकत असते आणि मानसी आपल्या मनाशी बोलते की नेमकं यांचा भूतकाळ काय असेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मानसी ही इकडे ऑफिसमध्ये येते. तर मानसी या रणजितला बोलते की सर सॉरी बरं का, कारण मला थोडासा घरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ऑफिसला येण्यासाठी टाईम झाला आहे. आता इकडे हा तेजस बोलतो की मला माहीत आहे की तुमचा घरचा काय प्रॉब्लेम आहे आणि माझ्या मनाचा काय इमोशनल प्रॉब्लेम आहे, असं पण आता रणजित या मानसीला बोलतो आणि गेटअप असं बोलतो. तर आता इकडे मानसीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता रणजित ह्या मानसीला ऑफिसमध्ये घेणार का आणि पुढे नेमकं काय काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.